आज मी अशी कटिंग शिकवणार आहे की ज्यांचं स्वप्न आहे ब्लाऊज कटिंग परफेक्ट यावी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि एकदम परफेक्ट, अचूक आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज शिकवणार आहे कटिंग, ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि तुम्हाला ही कटिंग पाहिल्यावर कोणत्याही ब्लाऊजची कटिंग करता येईल अशा ह्या ट्रिक्स आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमचं स्वप्न, ब्लाऊज कटिंगचं स्वप्न इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे की आतापर्यंत तुम्हाला कुणीच इतकी सोपी पद्धत तुम्हाला सांगितली नसेल तेवढी सोपी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. बरेच जण खूप वेगवेगळ्या किचकट किचकट टिप्स देतात, मार्किंग टाकतात, तसं अजिबात होणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजची परफेक्ट कटिंग, कटोरी ब्लाऊजची. आणि हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला वाटेल अरे ओ बापरे, हा व्हिडिओ म्हणजे ब्लाऊजची कटिंग इतकी सोपी असते. खूप लोक किचकट यांनी सांगतात, पण तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला कळणारी ही कटिंग आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे जेणेकरून तुम्हाला तुमची कटिंग, कोणत्याही ब्लाऊजची कटिंग तुम्हाला करता येणार आहे. तर अशीही आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची आहे परफेक्ट. आणि सुरुवात करूया कटिंगला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब का मात्र करायचं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन आयडिया, सोप्या जेवढे सोपी कटिंग करता येईल, जेवढी सोप्यात सोपं सांगता येईल तेवढं मी सोपं सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि कालच एक कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण असाच आहे, पण त्या त्यामध्ये काही गोष्टी राहून गेल्यात त्या मला या व्हिडिओमध्ये पूर्ण करायच्या आहेत. आणि हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही एकदम बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की माझी पंचवीस सव्वीस वर्षाची जी मेहनत आहे ती आज तुमच्या कामी येणार आहे. तेवढा अनुभव मी तुम्हाला देणार आहे की इतक्या सोप्या पद्धतीने कटिंग करता येते ब्लाऊजची. तर आता आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण हे अस्तर आहे आणि डायरेक्ट मी ब्लाऊजवर म्हणजे अस्तरवर कटिंग करणार आहे. डायरेक्ट अस्तर कर अस्तरवरच कटिंग करणार आहे, कारण आपल्याला जास्त वेळ नाही आहे. ब्लाऊज खूप आलेले आहेत, हे गिऱ्हाईकाचंच ब्लाऊज आहे आणि माझं काम करत करत मला तुम्हाला पण शिकवायचं आहे. ज्यांची इच्छा आहे ब्लाऊज शिकण्याची त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ असतात, ज्यांना येतं त्यांच्यासाठी नसतात, पण ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ असतात. आणि मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, ज्यांना येत नाही त्यांना शिकवायचं आहे. बरेच जण पेपर कटिंग मागतात, तर प्लीज पेपर कटिंग न मागता, लोकांचं ज्ञान न वापरता स्वतःचं ज्ञान तुम्ही तयार करा, स्वतः शिका आणि त्याप्रमाणे कटिंग करा. म्हणजे तुम्हाला तुमचं ब्लाऊज, कोणत्याही मापाचं ब्लाऊज तुम्हाला कट करता येईल अशी ही कटिंग आहे. तुम्ही पेपर कटिंग कधीच म्हणणार नाही मला पेपर कटिंग घ्यायची, अशी इतकी सोपी कटिंग मी समजून सांगणार आहे आणि कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची कटिंग तुम्हाला करता येणार आहे. तर सर्वात प्रथम उंचीपासून तर इथं जे शोल्डर आपण जोडलेलं असतं तिथं टेप पकडायचा आहे आणि जिथं आपला टक्स असतो पाठीमागं तिथं पकडायचं आहे. तर आपली उंची आहे किती, साडेतेरा, आपल्याला साडे चौदा ठेवायचं आहे. तर तुमच्या उंची, तुमच्या ब्लाऊजची उंची कितीही म्हणजे जेवढी येईल त्यामध्ये तुम्हाला एक इंच ॲड करायचं. किती छोटं मोठं ब्लाऊज असो, कोणतंही ब्लाऊज असो, त्यामध्ये तुम्हाला आता आपण एकदम सोप्यात सोपं पद्धत सांगणार आहे, कारण जी आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे हे माप तुम्हाला असं कुणीच सांगितलं नसेल, इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे माप घेणार आहोत. पाहू शकता तुम्हाला मार्जिन किती ठेवायचं, काय काय किती करायचं, अजिबात टेन्शन येणार नाही. तर या पद्धतीने तुम्हाला हे उलटं करून घ्यायचं आहे आणि उलटं केल्याच्या नंतर आपली मार्जिन सहित आपण हे पूर्ण छातीचं माप ठेवणार आहोत. तर पाहू शकता जिथून आपली फिटिंग म्हणजे मार्जिन आहे तिथून आपल्याला पकडायचं आहे आणि आता आपली छाती आलेली आहे साडे अकरा इंच. किती आलेली आहे? साडे अकरा इंच ठेवून द्यायचं आहे. मार्जिन सहित ही छाती आहे म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त पडणार नाही, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे कटिंग शिकवत आहे. ज्यांना भीती वाटते कटिंगची त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
या जुन्या ब्लाऊजचं माप जेवढं आलंय तेवढं तुम्हाला यामध्ये आखायचं आहे.
एकदम सोप्यात सोपं करून सांगण्यासाठी हा प्रयत्न आहे. जास्तीत जास्त लोकांना कटिंग यावी हा प्रयत्न आहे.
आता हा झाला आपली छाती. आता आपल्याला काय करायचंय,
तर इतक्या सोप्या पद्धतीने पद्धतीने आज आपण परफेक्ट अशी ही फिटिंग आपण करून घेऊया,
गळा, शोल्डर आणि मुंडा या दोन गोष्टी काढायच्या आहेत. ते पण इतक्या सोप्या पद्धतीने सा-, पद्धतीने सांगते की तुम्हाला को-, डोळे झाकून एकदम कोणत्याही ब्लाऊजची मापं काढता येतील असं.
म्हणजे कटिंग करून घेऊया.
तर पाहू शकता आता आपण हे गोल करून ठेवलेलं आहे, व्यवस्थित असा गोल आकार केलेला आहे आणि आता आपल्याला मोजायचं आहे. तर पाहू शकता तर गळा आपला आहे. आता जिथं आपण शोल्डर जोडतो तिथं पकडायचं आणि गळ्याला पकडायचं, असं व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचा. आणि ह्या पद्धतीने हे पाहू शकता ही अशी रेष वाढायची आणि ज्या अंकावर येईल ते अंक तुमचा झाला. म्हणजे आपला गळा खोली आहे सहा इंच, गळा खोली सहा इंच आहे. आणि मी प्रत्येक वेळेस सांगत असते की सव्वा दोन इंच आपल्याला गळा रुंदी ठेवायची, डोळे झाकून हे काम करायचं आहे. किती? सव्वा दोन. आता आपल्याला शोल्डर, आता हे जो शोल्डर आहे ते घ्यायचं आहे. शोल्डर आपला आहे पावणे दोन इंच. किती? पावणे दोन. आपल्याला पावणे दोन मध्ये एक इंच ॲड करायचं आहे. कोणत्याही मापाच्या ब्लाऊजमध्ये तुमचा गळा जसा असेल ते परफेक्ट बसतं. जसाही गळा असेल, बंद गळा असेल शोल्डर मोठं असतं, अ, मोठा गळा असेल शोल्डर छोटं असतं, त्याप्रमाणेच तुम्हाला कटिंग करायचे आहे, डोळे झाकून करायचे आहे. तर हे आपलं पावणे दोन आहे तर पावणे तीन ठेवायचं आहे. पावणे तीन इंच आपल्याला शोल्डर ठेवायचं आहे. आता आपण पूर्ण हे आखून घ्यायचं आहे. आता हे आखून घेतलं आपण.
आपलं माप आलं हे. आता आपल्याला काय करायचं आहे, मोंढा, ब्लाऊजचा मोंढा. मला आजच एक कमेंट्स आली होती की ब्लाऊजचा मोंढा आहे तेवढाच ठेवायचा की अर्धा इंच वाढवायचा. अजिबात वाढवायचा नाही. मोंढा जास्त कापला आणि तो जर गा म्हणजे मोठा झाला मोंढा, ब्लाऊज पूर्ण खराब होतं, छाती बरोबर येत नाही. तर मोंढा थोडासा मापापेक्षा कमी कापला तरीही चालतो, पण मोठा कापायचा नाही. तर पाहू शकता आपलं पाच इंच मोंढा आलेला आहे. किती पाच इंच आलाय तेवढंच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त ठेवायचं नाही. तर हे आलं पाच इंच. याला आपण हे या प्रकारे आखून घेऊया. आता गोल गळ्याचा, आता ज्यांना ज्यांना समोर पसरट गळा पाहिजे तर तुम्ही इथं पसरट घेऊ शकता याप्रमाणे, पण इथं पसरायचं नाही, इथं पसरायचं नाही, इथून पसरून घ्या पण इथं पसरायचं नाही. ही तुम्हाला ट्रिक्स ज्यांना गळा पसरट पाहिजे त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे की ज्यांना गळा, ज्यांचं ब्रॉड शोल्डर आहे त्यांच्यासाठी गळा पसरट घ्यायचा असेल तर याप्रमाणे घ्यायचा, आणि ज्यांना नॉर्मल पाहिजे ते आपले हे ही जी रेष वडली त्यानुसार घ्यायचा. ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची. आता आता आपला गळा किती, मेन म्हणजे हा जो आकार असतो ना मोंढ्याचा, जो आकार मागचा खड्डा समोरचा खड्डा, तो मागच्या गळ्यावर जास्तीत जास्त मागच्या गळ्यावर अवलंबून असतं. आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल तर मागचा गळा आपला आहे नऊ इंच. किती? नऊ इंच आहे मागचा गळा, नऊ इंच आहे. तर नऊ इंचाला आपण सव्वा इंच ठेवून द्यायचं. किती? सव्वा. मागचा खड्डा सव्वा इंच ठेवून द्यायचा आहे. तर मी सव्वा इंच ठेवलाय. आणि समोरचा कोणत्याही कोणत्याही मापाच्या ब्लाऊजला जो आपण समोरचा आकार घेतो तो अर्धा इंच, या खड्ड्यापासून इथून एवढं अर्धा इंच ठेवायचं आहे आणि हे मात्र सव्वा इंच, कारण आपला जास्त मोठा गळा नाहीये त्यामुळे आपण हे सव्वा इंच आणि हे हे इथून इथं सव्वा आणि इथून इथं पाऊण, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. परफेक्ट. आता हे आपण आखून घ्यायचंय. आता आपली आता ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची. सगळ्यात महत्त्वाची जी ट्रिक्स आहे ब्लाऊज कटिंगमध्ये आणि ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये जे आहे ना ते मेन पार्ट. आता छाती, करेक्ट छाती आपल्याला किती आलेली आहे? साडेदहा. तर तुम्हाला इथं तुम्हाला साडेदहावर खून करायची, इथं साडेदहावर खून करायची आणि एक अशी सा. आता ही आपली झाली करेक्ट छाती, इथपर्यंत करेक्ट छाती झाली आणि ही झाली आपली मार्जिन. आहे की नाही सोपी पद्धत? तुम्हाला टेन्शनच नाही, मार्जिन किती ठेवायचं कसं वाढवायचं अजिबात टेन्शन नाही. तर ही आपली फिटिंग, ही आपली मार्जिन. तर इतक्या सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला कटिंग सांगितलेली आहे, एकदम परफेक्ट. आता आपण नेहमीसाठी नेहमीसारखं अडीच आणि अडीच आणि तीन या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जी क्रॉसपट्टी आपल्याला कट करायची होती ती राहून गेली, त्याच्यामुळं हा मला दुसरा व्हिडिओ बनवावा लागला.
या प्रकारे. आता आपण कटोरी मोजून घ्यायची. कटोरी आहे सहा इंच. कटोरी आहे तेवढीच ठेवायची आहे, कटोरी जेवढी आलेली आहे तेवढीच ठेवायची आहे. आता आपल्याला गळ्यापासून जायचंय वर एक इंच. आता तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला तुमच्याकडे जर हे असेल तर पाहू शकता हा झाला कटोरीचा आकार परफेक्ट, कारण हे ठेवून द्यायचं असं सरळ याप्रमाणे कटोरीचा आकार, कारण कितीही तुम्ही नवीन असाल आणि हा जर ठेवलं तर हे आकार तुम्हाला परफेक्ट घेता येईल आणि तुमच्या कटोरीचा जो आकार आहे तो एकदम परफेक्ट गोल आकार असा व्यवस्थित बसेल. तर हे तुमच्याकडं आवश्यक आहे. मीशोवर मिळतं, ती चाळीस रुपयाला एक आहे. तर आता ही झाली आपली पूर्ण कटिंग. आता तर आपण हे कट करून घेऊया. आहे की नाही सोपी पद्धत, माप कसे काढायचे, छाती कशी काढायची, किती ठेवायचं काहीही तुम्हाला टेन्शन नाही. इतकी सोपं करून मी तुम्हाला सांगितलेली आहे कटिंग. तर नक्कीच तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. तुमच्या ब्लाऊज कितीही भारीचं ब्लाऊज असलं तर तुम्हाला न भीती बाळगता तुम्हाला कटिंग करता येणार आहे आणि तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करणार आहात. तर आता हे झालं. आता आपल्याला हा जो भाग आहे तो भाग आपल्याला इथं ठेवून द्यायचा आहे आणि आपल्याला हा फक्त तर हे झाली आपली समोरची बाजू. आपण तुम्हाला दिसत नसलं तरी पण मला दिसतं व्यवस्थित, कारण थोडंसं फिक्कं उमटतं. चला आपलं आता हे समोरचा भाग, हा मागचा भाग आहे, मागच्या भागाची याला गरज नाही. आता आपण हे कट करून घेऊया. तर इतकी सोपी कटिंग डोळे झाकून कुणालाही करता येईल. आणि मेन म्हणजे हे व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यासाठी आहेत, त्यांना आयडिया किचकट न शिकता असं एकदम परफेक्ट शिका, पण कायमचं शिका. लोकांचे पेपर कटिंग वापरून न वापरता तुम्ही स्वतःचा तुम्हाला कोणतंही मापाचं ब्लाऊज कट करता येईल अशी ही सोप्यात सोपी आपली कटिंग आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही.
एक कमेंट्स आली होती चाळीस साईजची कटोरी माप कसं काढायचं. आता त्यांच्या रिक्वेस्ट आहे ती आज आपण पूर्ण करणार आहोत. त्यांना दोन तीन दिवस झाले रिक्वेस्ट येऊन, तर आता आपण आज चाळीस साईज साईजच्या ब्लाऊजची आपण ही कटिंग कटोरी कशी काढायची तर ते आपण आता तर ही होती सोप्यात सोपी पद्धत. सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट, अजिबात तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही. ही अशी रेष वळून घेऊ शकता. ओके, पाहू शकता किती छान असा आकार. आता तुमची कटोरी छोटी मोठी होऊ नये त्यासाठी आपण ही ट्रिक्स वापरायची. काय करायचं, इथं तुम्हाला पाव इंच शिलाईचं मार्जिन सोडायचं आणि इथं तुम्हाला हे वाढून घ्यायचं आहे की नाही सोपी पद्धत. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला आज मी शिकवतेय. ना आकार देण्याचं टेन्शन, वाकडं तिकडं होण्याचं टेन्शन, एकदम परफेक्ट ही ट्रिक्स आहे. या ट्रिक्सनी एकदम परफेक्ट ब्लाऊज तुम्ही कटोरीचा आकार काढू शकता. आणि त्यांची कमेंट्स आहे, त्यांनी ही कमेंट्स नक्कीच त्यांना आनंद होणार आहे की चाळीस साईजच्या ब्लाऊजची कटोरी कशी काढायची. तर कटोरी आपली सहा आहे, आपल्याला ठेवायची आहे नऊ इंच. तर इथं आपल्याला नऊ इंचावर आपण इथं खून केलेली आहे आणि ही खून आपण याप्रमाणे इथं सुद्धा. तर ही होती सोपी पद्धत, कुणालाही जमेल. आता हे बऱ्याच जणांची एक परत एक कमेंट्स होती की काच बटन पट्टी आपली परफेक्ट कशी यावी, कशी काढायची. आता पाहू शकता हा जो आकार आहे, हे जे आपण कटोरी कट केलेली आहे, एवढा जो आकार आहे ते आपण काय करायचं, हे सरळ टीप ओढायची. ही जी आहे ना ही सरळ लाईन वडायची आणि या लाईनवरच आपलं हे हा जो आकार आहे तर हा जे आपण आकार देत आहोत ह्या लाईनपर्यंत आला पाहिजे. आणि हे याचा मात्र यापासून अर्धा ते पाऊण इंच खाली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो त्यावेळेस हा गोल आकार असतो, त्याच्यामुळे जास्त कटोरीचं माप लागतं. अर्धा इंच ते एक इंच आपण खाली घ्यायचं आणि हे मात्र हा जो आकार आहे तो सरळ ठेवायचा. याप्रमाणे ही सरळ रेष ओढली आणि हा आकार आपण याला मिळवला, म्हणजे आपल्या कटोरीचा आकार एकदम परफेक्ट आला. तर ही होती सोप्यात सोपी पद्धत. कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगायची आहे. तर हे झालं आपलं परफेक्ट अशी कटोरी काढण्याची पद्धत. आणि हे आपण बाजूला ठेवूया. आकार पाहू शकता एकदम गोल आकार, जसा आपण कापलेला आहे तसाच आकार आपला कटोरीचा आलेला आहे. तर या या ट्रिक्सला तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त लाईक करायचे आहेत, कारण मलाही समजेल की माझी कटिंग सगळ्यांना आवडती. तर नक्की लाईक करत चला, कमेंट्स करत चला, तुम्हाला जे येत नसेल ते तुम्ही विचारत चला. इथं दीड, इथं दीड आणि इथं दीड. कटोरी वाढून कशी घ्यायची, इथं दीड, इथं दीड आणि इथं फक्त शिलाई मार्जिननी आपल्याला खाली यायचंय. दीड, जिथं आपण दीड इंच वाढून घेतो त्या आकाराने खाली यायचं. इथं सुद्धा आपल्याला पाव इंच शिलाई ठेवलेली आहे, त्यानुसार आपल्याला या दीड इंचापर्यंत आपण वाढून घेतलेला आहे, इथपर्यंत यायचं आहे. तर ही होती आपली परफेक्ट अशी कटोरी काढण्याची पद्धत. नक्कीच सगळ्याला समजली असेल. आता हे झालं आपली बाही. आता बाहीचं सुद्धा मी तुम्हाला सांगते सोप्यात सोपं माप. आता बा-, बऱ्याच जणांना बाहीची रुंदी किती घ्यायची नाही कळत, त्यासाठी ब्लाऊज जे आहे ते उलटं करायचं आणि हे ब्लाऊज हे उलटं करायचं आणि इथं तुम्हाला ठेवून द्यायचं. तर आपलं बाही आली करेक्ट आली की नाही मार्जिन. आता आपण बाही लांबी मोजायची. बाही लांबी आहे पाच इंच, आपण ठेवायची आहे सहा इंच, एक इंच आपल्याला एक्स्ट्रा लागते अस्तरच्या बाहीसाठी. आणि जर साधं कट केलं तर दीड इंच, अस्तरचं कट केलं तर एक इंच. आता तुम्हाला समजण्यासाठी हा जो आकार आहे साडेतीनचा आपण उतार दिलेला आहे. साडेतीनचा उतार दिल्यामुळं काय होतं, आणि इथं तुम्हाला शिलाई मार्जिन सोडूनच आकार द्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट आकार येतो या प्रकारे आहे की नाही परफेक्ट आकार. तर आता आपण कट करूया. इतक्या सोप्या पद्धतीने आपली बाही कटिंग होत आहे. आता बाही इथं आणि इथं तुमचा तीन इंचाचा अंतर कमी पाहिजे. इथं इथं तुमचं किती आहे, पाच आहे, तर इथं पाचनी कमी होणार, हे पाचनी कमी होणार, कारण तरच तुमच्या समोर चोळ मागं घोळ समोर घोळ येत नाही. तुमचं जर हे वाढलं तर फिटिंग अशी क्रॉसमध्ये येते, तर तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आता ही झाली आपली फिटिंग. आता आपण एक इंच वाढलेलं होतं ना, तर आपली आता फिटिंग बरोबर येते की नाही ते आपण पाहूया. हे झालं आपलं फिटिंगचं, आणि पाहू शकता इथं फिटिंग आणि हे ही शिलाई मार्जिन. तर आपली बाही इथं जो आकार आहे इथला तो परफेक्ट आलेला आहे. तर अशी कटिंग करायची म्हणजे तुमचं ब्लाऊज पाठीमागून चोळ घोळ अजिबात येत नाही. तर ही होती सोप्यात सोपी ब्लाऊजची कटिंग. ज्यांना ब्लाऊजची कटिंग करायला भीती वाटते त्यांच्यासाठीच हे व्हिडिओ आहेत. आणि प्लीज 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 लाईक करत चला, कारण इतक्या सोप्या इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग सांगते की आपण ज्या गप्पा मारतो ना तशाच गप्पा मारत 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 मी एकदम परफेक्ट अशी कटिंग सांगते.
आणि या प्रकारे तुम्ही ब्लाऊजची कटिंग करा, ब्लाऊज शिवा आणि कमेंट्स करत चला मात्र, नाहीतर माझा वेळ फुकट वाया जाऊ देऊ नका प्लीज. तर ही होती आपली परफेक्ट अशी चाळीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. चला बाय. आता आपण करणार आहोत क्रॉसपट्टी कटिंग. तर आता आपल्याला आपण जेवढी मार्जिन ठेवलेली आहे तेवढी आपण मार्जिन घ्यायची, इथं खून करायची आणि तीन इंच ठेवलं होतं तर साडेचार इंच ठेवायचं, कारण आपल्याला हा जो कडक कपडा आहे तो काढून घ्यायचा. म्हणजे तीन इंच ठेवलं तर आपल्याला हे चार इंच ठेवायचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एक इंच आपण वाढून घ्यायचं आहे, एक इंच. तर या प्रकारे एक कमेंट्स आली होती, त्यांनी सुद्धा मला विचारलं की वाढून वाढून घ्यायचं आहे, कारण आपण अडीच आणि तीन कट केली होती, तर आता आपण चार आणि साडेतीन कट केलेली आहे. आणि हा जो कडक कपडा आहे तो आपण एक्स्ट्रा ठेवलेला कट करून टाकायचा आहे, म्हणजे क्रॉसपट्टी एकदम फिनिशिंगमध्ये येते. तर ही होती क्रॉसपट्टी काढण्याची चांगली पद्धत, सोपी पद्धत.